नमस्कार. sai Tamhnkar ही मराठीमधील लोकप्रिय अभिनेत्री आहे. सईने आजवर अनेक गाजलेल्या मराठी आणि हिंदी चित्रपट तसेच वेबसिरीजमध्ये काम केले आहे. नुकत्याच झालेल्या एका इंटरव्ह्यूमध्ये सईने एक मोठा खुलासा केला. सईने सांगितले की तिला एका Bollywood अभिनेत्याबरोबर लग्न करायची इच्छा होती. अभिनेता कोण आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. sai Tamhnkar ही एक लोकप्रिय मराठी अभिनेत्री आहे. तिने आजवर अनेक मोठ्या मराठी ॲक्टर आणि ॲक्ट्रेससोबत काम केले आहे. तसेच तिने Bollywoodमध्ये सुद्धा काम केलेले आहे. सईने नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत सांगितले की तिला Bollywood अभिनेता आमिर खानशी लग्न करायचे होते. त्यांची खूप मोठी चाहती आहे. सईने यापूर्वी आमिर खानसोबत कामसुद्धा केलेले आहे. आमिर खानचा गाजलेला चित्रपट गजनी मध्ये सईचा छोटासा रोल होता. याशिवाय तिने आमिर खानच्या पाणी फाउंडेशनसाठी सुद्धा काम केलेले आहे. सईने मुलाखतीत सांगितले की तिला आमिर खान खूपच आवडायचा आणि त्याच्याशीच तिला लग्न करायचे होते. तिने ही इच्छा तिच्या आईला सुद्धा बोलून दाखवली होती. या प्रकारे तिने आपलं प्रेम आणि भावना आईजवळ व्यक्त केल्या होत्या. आणि ती पुढे म्हणली की तिच्या तीव्र इच्छेमुळेच तिला गजनी या चित्रपटात काम मिळाले. अशाच व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.